नमस्कार भावानो बहिणी ही दिदू आज दिदूच्या घरी आले काल तिला कोंबडी का दिली नाही म्हणून ती रुसली आणि ती गा आली नाही पोराला डबा आणला नाही म्हणून मी आज राहणार आले हे पोराची कपडी रानात होते पोराची कपडी आणली आणि तिला ह्या भाकरी बाजरीच्या भाकरी पोराला आवडत्या त्यांच्या बुगुला दुधा आणले तिला मटकी भिजू घातली होती कर आलेली मटकी आणली आणल्या माल कुठ तरी पुण्याला काय गेलेच आहे की तिला पीठ आहे नाही म्हणून तिला उत्सव घरचं पीठ आणले संध्याकाळी सायपा करीन म्हणून आणि तिला सगळं सगळं घेऊन आले आणि ह्या माझ्या वासराची कालपासून गाठ नाही तिला सकाळपासून फोन करते ये ये म्हणून तर ती नाहीच आली माझ्याकडं शेवट मी आले तिच्याकडे ह्या वासराकड माझ्या त्याला बाजरीची भाकर आवडती चुलीवरली म्हणून बाजरीची भाकर मुगाची भाजी ते घेऊन आले त्याचे कपडे दो आम्ही दोघ जण आलो तर आमच्या मायाला लाज नाही तिला ती, ती नाही आली आमच्याकडं तिला काल कोंबड्या दिल्या नाही मला बागा तुला आठवण येत होती ना माझी hmm. कुणाची कुणाची येत होती माझी बाबाची बाबाची नव्हती बाबा ही तहाणीत येत का ती हि तहाणी होय कुठं हाणलं तुला मा... तिने मी तहाल होय दरवाजा लावून हाणल दरवाजा लावून हाणी ती माय खिडकी भी ती बाबाला सांगा अहो केवढ हणलो का माय माझ्या बाबाला आता माझ्यासोबत सोडून राहणार कुठं कुठं हाणलो माय पायाला हाताला

पडले होय इथं चावली इथं हाणलो इथं हाणलो इथं पप्पा गेले खिडक्या दरवाजा लावून घेतले मग तुला तितकं हाणलो होय आता माझ्यासंग चल हिच्यापाशी राहायचंच नाही मेमे कशी राहायचंय का तिच्यापाशी कशी ती मा माझ्या बाबाला गाठून हाणलोय तू काय कर आता हा धू आण जेवण कर त्या भाकरी आणल्या काय नाही तुला घुबऱ्या आणल्या काय आणि हा धुवून पण गहणित असतील अकराला गेलं म्हणजे हात काय